असा एक पतंगाचं पतंग बनवण्यासाठी खूप काही सामान आणलेलं असतं आणि पतंग बनवण्यासाठी जे काही त्यांना सामान आणलेलं असतं तेव्हा ओवी म्हणत असते की बाबा आता आपण इथे छान असा मस्त पतंग बनवूयात असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा ऋषिकेश बोलत असतो की हो पतंग तर बनवायचा आहे, पण त्यासोबतच एक गोष्ट आपल्याला इथे करायची आहे आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला इथे एक गोष्ट इथे करायची आहे आणि त्यामुळे आता हे सर्व काही गोष्टी इथे होऊ शकतात असं इथे तो बोलत असतो. आणि त्याचबरोबर आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे क करूयात आपण, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे आणि ती म्हणजेच की काही जरी झालं तरीसुद्धा आता इथे आपल्याला एक गोष्ट करायची आहे की आता जो काही पतंग आपण इथे उडवणार आहोत त्याची जी काही फिरकी आहे ती मात्र ओवी तू पकडायची आहेस. आणि तेव्हा आता ओ ओवी बोलत असते की नाही हा बाबा, मी अजिबात असं काही करणार नाही आहे आणि मी मी काय इथे फिरकी पकडायची, मी असं काहीच करणार नाही आहे आणि त्यासोबतच तुम्ही मला फिरकी पकडायला द्यायची नाही. तेव्हा आता इथे जो काही ऋषिकेश आहे तो मुद्दामूनच इथे आता जी काही आपली ओवी आहे तिला इथे बोलत असतो की ठीक आहे मग आपण ना ओवी बोलत असते आपण एक काम करूयात, आपण ही जी फिरकी पकडायची आहे ना ती इथे आईला वगैरे आपण ही फिरकी पकडायला देऊयात असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा जी काही जानकी आहे ती बोलत असते हो मला सर्व काही ऐकायला येतं आहे आणि मी ऐकते आहे बरं का, असं सुद्धा आता इथे ती बोलताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. तर आता तिनं ह्या सर्व काही गोष्टी ते बोलल्याच्या नंतर मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी झालेली असते की जे काही जी काही आपली आता इथे जानकी आहे, जानकी इकडे मकर संक्रांतीची छान अशी तयारी करत असते आणि मकर संक्रांतीची तयारी करत असताना जो काही ऋषिकेश आणि ओवी जे आहे ते किचनमध्ये जातात. इकडे दुसऱ्या बाजूला आता जी काही ऐश्वर्या आहे ऐश्वर्याला एक गोष्ट करायची असते आणि ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आता मला संक्रांत साजरी करायची नाही, तिला हलव्याचे दागिने काय आहेत ह्या सुद्धा गोष्टी माहिती नसतात. म्हणजे काही आपली इथे आता सुमित्रा आहे ती बोलत असते की अगं हलव्याचे दागिने वगैरे बनवायचे आहेत आणि त्यासोबत आता इथे तुझी ही पहिली संक्रांत आहे आणि तुझी ही पहिली संक्रांत असल्यामुळे आता इथे खूप काही गोष्टी आपल्याला करायच्या आहेत असं सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि तेव्हा आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्यानंतर ती बोलत असते की नाही मला इथे हलव्याचे दागिने वगैरे म्हणजेच कसले गाजराचा हलवा वगैरे का असं बोलल्याच्यानंतर अवंतिका मात्र तिला हसायचं काम करत असते. ती बोलत असते काय गाव ऐश्वर्या तुला हे साध्या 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 गोष्टीसुद्धा इथे तुला माहिती नाही का, कसं असं तुझं होणार आहे आणि त्यासोबतच तुझं लग्न झालेलं आहे आणि तरीसुद्धा ह्या सर्व गोष्टी इथे तुला माहिती नाही आहेत असं म्हणूनच ती आता तिच्यावरती हसण्याचं सुद्धा काम करत असते. आणि तेव्हा जी काही ऐश्वर्या आहे ती मात्र इथे प्रचंड चिडलेली असते. तिला असं वाटत असतं की हा सर्व काही काय प्रकार आहे आणि ही मुद्दामूनच मला इथे चिडवण्याचं काम करत आहे असं सुद्धा आता इथे ती बोलताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे.
आणि इकडे मात्र मला हेच कामं नाही आहेत, मला खूप सारे कामं आहे. सारंग चला लवकर, आपल्याला ऑफिसमध्ये जायचं आहे आणि ऑफिसमध्ये खूप सारे कामं आहेत, मी काहीतरी काम तिकडे वगैरे नाही आहे असं इथे ऐश्वर्या जी आहे ती बोलत असते. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला ऋषिकेशच्या ऋषिकेशच्या याच्यामध्ये ऋषिकेश आणि त्याचबरोबर ओवी जी आहे ती ओवी इकडे दोघेसुद्धा गेलेले असतात आणि दोघेसुद्धा इकडे गेल्याच्यानंतर आता एक गोष्ट इथे होत असते आणि ती म्हणजेच की जी काही आपली जानकी आहे, जानकी मात्र आता इथे छान असे लाडू बनवत असते आणि लाडू बनवत असताना आता इथे जी काही आपली इथे आता ओवी आहे ती बोलत असते की असा छान असा तिळाचा लाडू आणि त्याचबरोबर इथे देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, त्यामुळे इथे तुम्ही अजिबातच लाडवाला हातसुद्धा लावायचा नाही वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा ओवी बोलत असते, अगो असं काय गं आई, लाडवाला लाडवाला हात नाही लावायचा मग कसं होणार असं बोलल्याच्यानंतर आता इथे जानकी तिच्या हातावर फटका देत असते आणि ती बोलत असते की तुम्ही इमॅजिन केलेले लाडू वगैरे खा, कारण इथे हे लाडू तर तुम्हाला अजिबात मिळणार नाही वगैरे असं सुद्धा आता इथे ती बोलताना प्रेक्षकांनो आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. तर आता प्रेक्षकांनो इथे मात्र इकडे दुसऱ्या बाजूला जी काही आपली ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याला ह्या गोष्टीशी काहीच घेणं देणं नसतं आणि ह्या गोष्टीशी काहीच घेणं देणं नसल्या कारणाने इथे आता ती तशीच ऑफिसमध्ये निघून जाते. आता ऑफिसमध्ये निघून गेल्याच्यानंतर इकडे मात्र जो काही सारंग आहे, सारंगला मात्र इथे ती एक गोष्ट इथे करायला लावत असते आणि एक गोष्ट करायला लाव लावल्याच्या नंतर आता इथे जे काही शेतकऱ्यांसाठी आपल्याला नवीन ॲप काढायचं आहे आणि नवीन ॲप काढल्याच्या नंतर बऱ्याच काही गोष्टी आपल्याला इथे करायच्या आहेत असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता जो काही सारंग आहे तो बोलत असतो, पण आपल्याला इथे आपल्याकडे काहीच पैसे वगैरे असं काहीच नाही आहे, मग आपण हे सर्व काही पैसे वगैरे कुठून आणायचे, काय करायचं असं इथे बोलत असतात. तेव्हा तिथे जे काही आपले सयाजी काका आहे ते सुद्धा असतात आणि सयाजी काका तिथे असल्या कारणाने आता इथे ते बोलत असतात की इथे तुमच्याकडे एवढं सर्व काही आहे, म्हणजेच की इथे तुमच्याकडे खूप काही गोष्टी आहेत आणि खूप काही गोष्टी तुमच्याकडे इथे असल्या कारणाने तुम्ही आता ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने करू शकता. म्हणजेच की तुमच्याकडे तर खूप काही गोष्टी आहेत, म्हणजेच की घर आहे, एवढं सर्व काही इथे तुमच्याकडे हे आहे, म्हणजेच की तुमच्याकडे घर आहे आणि त्याचबरोबर ऑफिस आहे, सर्व काही गोष्टी आहे, तुम्ही काहीही करू शकता असं इथे बोलल्याच्यानंतर आता सारंग बोलत असतो की नाही नाही, हे सर्व काही असं नाही करता येणार, कारण मला इथे घरच्या सर्वांचीच इथे परवानगीसुद्धा घ्यावी लागणार आहे आणि घर घरच्या सर्वांची परवानगी घेतल्याच्यानंतरच मला सर्व काही डिसिजन इथे घ्यावे लागणार आहेत असं इथे तो बोलत असतो. आता त्यांनी ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्यानंतर ऐश्वर्या मात्र त्याला मुद्दामूनच ब्लॅकमेल करण्याचं काम करत असते. ती म्हणत असते की आता हे असं कसं होऊ शकतं आणि तुम्हाला जर हे सर्व काही या पद्धतीने झाले तर तुम्हाला बाबा व्हायचं नाही का? आता ही सुद्धा गोष्ट मी इथे तुम्हाला सर्वांसमोर सांगायला हवी का? असं सुद्धा आता इथे ती बोलताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहे. आणि त्याचसोबत आता सर्व काही गोष्टी इथे ऐश्वर्या बोलल्याच्यानंतर ती जो काही आपला सारंग आहे त्याला मात्र इथे आता घोळात घेण्याचं काम करत असते आणि घोळात घेण्याचं काम केल्याच्यानंतर इथे जो सारंग आहे तो मात्र अगदीच इथे तिच्या पद्धतीने सर्व काही इथे करत असतो आणि सर्व काही गोष्टी इथे त्यानं केल्याच्यानंतर आता हे सर्व काही या पद्धतीने होणार असतं. कारण आता काही जरी झालं तरीसुद्धा इथे मात्र हे सर्व काही जे आहे ते या पद्धतीने होता कामा नये असं इथे तिला वाटत असतं. आणि शेवटी मात्र इथे आता जो काही सारंग आहे तो शेवटी त्या पेपरवरती घरा घराच्या पेपरवरती सह्या करतो आणि शेतकऱ्यांसाठी इथे आता जे काही त्याला ऑफिस ओपन करायचं असतं ते ऑफि जे काही ॲप ओपन करायचं असतं ते ॲप इथे तो ओपन करत असतो. आणि तेव्हा ॲप ओपन केल्याच्यानंतर आता इथे जी काही ऐश्वर्या आहे, ऐश्वर्या मात्र आता इथे तिला खूप काही छान वाटत असतं की तिनं मात्र आता इथे जो काही सारंग आहे त्याला इथे या पद्धतीने घोळात वगैरे घेतलेला आहे. ह्या सर्व गोष्टी तिला मात्र इथे खूपच जास्त आनंददायक देत असतात आणि त्याचबरोबर तिला आता ह्या सर्व काही गोष्टी इथे आनंद दिल्याच्यानंतर आता ती खूप खुशसुद्धा झालेली असते. तर आता प्रेक्षकांनो इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये तर आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की जी काही आपली आता इथे ऐश्वर्या आहे, ऐश्वर्याने हे सर्व काही इथे केल्याच्यानंतर मात्र आता इथे वेगळीच एक गोष्ट होत असते आणि ते म्हणजेच की जे काही सयाजी काका आहे ते सयाजी काका इथे आता गाडी चालवत असतात आणि तेव्हा ओवी इथे त्यांच्या गाडीसमोर येते आणि जी काही आपली जानकी आहे ती धावतच जाऊन ओवीला वाचवण्याचं इथे कामसुद्धा करत असते. तर अशाच नवनवीन सोबतच डेली मालिकांचे अपडेट जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूया तशाच एका छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Gharoghari Matichya Chulhi. भेटूयात पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.